नमस्कार, माझं एक गाणं आहे देवा देवा तू खाटूशाम देवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया देवा देवा तू खाटूशाम देवा, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. विशाल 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 महाविशाल तू देवा. दयेचा मायेचा कृपेचा परोपकाराचा सागर तू देवा. देवा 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 तू सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान देवा. देवा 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 तू सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. रूप तुझे विशाल देवा, स्वरूप तुझे भव्य दिव्य देवा. रूप तुझे विशाल देवा, स्वरूप तुझे भव्य दिव्य देवा. तेजस्वी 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 भव्य दिव्य तू देवा, भव्य दिव्य तू देवा. देवा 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 तू सर्व गुण संपन्न देवा. देवा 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 तू सर्व गुण संपन्न देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. ज्ञानवान बुद्धिवान तू देवा, अद्वितीयमान दीप्यमान तू देवा. ज्ञानवान बुद्धिवान तू देवा, अद्वितीयमान दीप्यमान तू देवा. अपार पराक्रमी अपार दयाळू तू देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. देवा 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 खाटूशाम देवा, खाटूशाम देवा. प्रसन्न होतोस तू लवकर देवा, संकट विघ्न दूर करतोस तू देवा. प्रसन्न लवकर होतोस तू देवा, संकट विघ्न दूर करतोस तू देवा. भक्ताला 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 सुखी आनंदी ठेवतोस तू देवा, सुखी आनंदी ठेवतोस तू देवा. देवा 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 तुझी महिमा खूप खूप भारी देवा. देवा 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 तुझी महिमा खूप खूप भारी देवा, भारी देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा, खाटूशाम देवा. कल्याणकारी उपकारी अपार अपार परोपकारी तू देवा. कल्याणकारी उपकारी अपार अपार परोपकारी तू देवा. महान महान तू देवा. सत्यवादी सुखाहारी दुःखाहारी तू देवा, सुखाहारी दुःखाहारी तू देवा. देवा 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 तू खाटूशाम देवा.
देवा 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 देवा, तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. देवा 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 देवा, तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. विशाल विशाल महाविशाल तू देवा, दयेचा मायेचा कृपेचा परोपकाराचा सागर तू देवा. देवा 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 देवा, सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान तू देवा. देवा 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 देवा, तू सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान तू देवा. देवा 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 देवा, तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. देवा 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 देवा, तू खाटूशाम देवा, तू खाटूशाम देवा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.